नमस्कार मित्रांनो, आज आम्ही चाललेलो आहोत गावी आणि टायगरला पण घेतलंय बघा. हा बघा बाबल्या कुठं बसलाय तो. तुम्ही बोलत असता प्रत्येक वेळी ताई टायगरला घेऊन जात जावा, तर आता बघा टायगरला घेतलंय, टायगर बसलाय. ए सी पण चालू केले, बाहेर खूप गरम आहे, ऊन जास्त आहे आणि टायगर काय गाडीत व्यवस्थित बसत नाही. आता मागं बघा पूर्ण सीट त्याला मोकळी आहे, कोणीच नाही आहे, फक्त टायगरचे पप्पा आणि मी, आम्ही दोघंच निघालेलो. पण माझा बाबल्या मागं लागला, म्हटलं नाही आता घेऊन जाणार टायगरशिवाय मग मला राहत नाही तिथं, आणि मग मी लगेच त्याची ओढीने निघते मग, म्हणून म्हटलं चला टायगरला घेऊन जायचं. टायगर बसला आता चांगला. आता बघू किती उशीर बसतोय, कारण बसत नाही तो जास्त उशीर गाडीमध्ये, सारखा उभा राहतो. खिडक्या खोल म्हणतो, तर खिडक्या खोलल्या की मग बाहेर बघणार, आणि बाहेरून गाड्या येतात, मोठ्या मोठ्या गाड्या आहेत, गाड्या आहेत, टँकर येतात, मोठी ट्रक येतात, एखादी लागल तोंडाला काय होईल, गाड्या कशा बाजूने एकदम जातात, म्हणून भीती वाटते. आणि गरमीमुळे कसं आहे, त्याला ए सीची सारखी सवय आहे, सतत घरी पण ए सी लागते. आणि हा बघा असा बसत नाही, सारखा उठतो. आणि आता तो थोड्या वेळात उलटीसुद्धा करणार आहे, त्याचीसुद्धा आम्ही आणल्यात पिशव्या वगैरे सगळं घेऊन आलोय. आता बघू एक तास झाला ना की मग टायगरची उलटीची सुरुवात होणार. हाच मेन प्रॉब्लेम आहे त्याला गावी आणायचा, जास्त मला आमच्या प्रवासाला त्यासाठी मी घेऊन जात नाही. मलाही वाटतं त्याला सर्वीकडे फिरवावं, पण कसं आहे त्याला असं सहन होत नाही गाडीतून, गाडीचा प्रवास आहे ना त्याला सहन होत नाही, म्हणून त्याला कुठे नेऊशी वाटत नाही. टायगरला बघून घ्या तुम्ही, हा बघा कसा बसलाय आता, आणि या समोरच्या काचेतून तो बघतोय मस्त गाड्या बिड्या, पण एका जागी बसत नाही. त्याला कसं गाडीचा ब्रेक असं दाबला ना की काय होतं एकदम असं, आता बघा आपण आपल्यालाच उलटीसारखं होतं गाडीत, कोणाला नाही होत, कोणाला एस टीमध्येच जास्त करून त्रास होतो. तर तसं टायगरला सुद्धा कसं आहे, फोर व्हीलरमध्ये आमच्या कारमध्ये पण त्याला उलटी होते असं आहे. तर एक तासभर तो आता बसणार, नंतर त्याची उलटीची सुरुवात होणार आहे, है ना चकुळा? पण आवाज काय बंद नाही, तोंडही बंद नाही. हे बघा सारखं कू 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 असं त्याचं सारखं चालूच आहे, कू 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 कू. चकुला हा उठला बघा, आता उठणार असं बसणार. उलटी आले आता सारखं तोंड हे करतोय, पण बघू अजून थोड्या वेळाने मी जाऊन मागे बसते त्याच्या शेजारी. आता बसलाय बाबुडी, बसली. दागुली आपल्या फ्रेंडला हाय कर, दागुली हाय कर. नाही, टायगरचा मूड नाही, म्हणतोय लवकर लवकर चला. यायची तर हाऊस आहे, यायला पण यायचंय पण, पण काय करायचं, गाडीचा प्रवास झेपत नाही त्याला, सहन होत नाही. आता हा रस्त्याने काय काय करतो मी तुम्हाला दाखवते, कसा याचा प्रवास असतोय तो.
टायगरनी मस्त उलटी केली चांगली, दोन वेळा उलटी केले. हा हे बघा, बघा हे टायगरची नाटकं. आता मी पुढून मागे आली. मी बोलले ना टायगर उलट्या करतो, दोन वेळा उलट्या केल्यात ना, अख्खं पोटातलं जेवढं होतं तेवढं काढलंय बाहेर. सीटवरच उलटी करतो, खाली नाही करत. माझा बाबल्या तेवढा लय हुशार आहे, पण तेवढी भरायला लागले मला. असं जातो, उलटी आली की सीटला चिटकतो आणि उलटी करतो. हे बघा आता काय करायचं या टायगुडीचं. आता याला काहीच देणार नाही मी जाताना, पाणी पण नाही देणार, कारण पाणी जरी दिलं ना तरी पाणी पाणी सगळं बाहेर काढणार तो. त्याला प्रवास सहनच होत नाही पहिल्यापासूनच, म्हणून त्याला नेऊशी वाटत नाही. आणि मग तुम्ही म्हणता की ताई टायगरला न्यायचं ना, पण ह्याला आता चार पाच तास मला किती झेलायचंय जाता जातानी. असं आहे टायगरचं, त्याचा त्रास मला बघवत नाही, कारण लय उलट्या करतो तो. आणि बाबुली बाबुली बस आता, बस बस खाली, बसत पण नाही नीट, बसला तरी लगेच उठतो, बसला बसला चिटकून बसतो असा. बसा बाबुली, हा बस बस बस. आता घरी गेल्यावर आपण पाणी प्यायचे हा बाबुली. हा बसा. गॅस पंपावरती आम्ही थांबलोय आता आणि टायगर बघा मस्त फिरतोय आता, उलट्या करून झालाय सगळीकडून. पाणी वगैरे पाजायचं नाही याला, अजिबात पाणी नको. कुठं आलो कुठं आलोय, सारखा गाडीजवळ जातोय. ए अरे कोणाच्या गाडीत घुसू नको, इकडे ये. येडा झालास हा, याला झाला का रे पोंग्या? ते बघा गाडीजवळ जातोय आमच्या, सारखा गाडीजवळ जाऊन बसतोय. त्याला वाटतंय मला सोडून जात आहेत का काय इथं. <laughs>
आवाज येईल ना.
नाही चावत हो, चावत नाही, नका घाबरू. एअर सोडतायत ते. ए चल इकडं, नाही आपली गाडी आहे, आपल्याला जायचंय बसून. थांब जरा, काय एवढं हे करतोय. त्याला वाटतंय गाडीत सो, हे बघा मला रस्त्यात सोडून हे कुठं जाणार आहेत निघून, तर गाडी सोडना झालाय. गाडीत चल म्हणतोय, गाडीत बस.
पाईप निघून जाईल नाही तर गाडी.
ए चला चला तिकडं चला, चल उतर, चल चल. ते बघ ते बघ, हे बघायचं पाय बघा आता कसा आहे. ए पोरा चल चला, येडा झालायस तू, तिकडं नाही जायचं, चल तिकडं, चल चल तिकडे बस. ए इकडे ये, चल मी चालले इकडे, जा चल या इथं, इकडे या. त्यांना गॅस पण भरून देत नाही. चल इकडं, इकडे या, इथं इथं चल, इकडं बसायला. कुठे गेला? हा इथं शी सू काय, ए ए ए इकडं अजिबात लांब जायचं नाही, इथं बस. सू पण कर. ए पप्पा येतात ना टायगर, मम्मी चालली, bye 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 tiger, चल बाय. कुठे गेला कुठे गेला, ये लवकर.
गाडी शोधतोय, गाडी बघतोय, किती शहाणा झालाय बघा ना. हा इथं सोडून मला जातील कुठं म्हणून गाडी पण सोडेना, गाडी जवळच जाऊन बसलाय. पप्पा तिकडे आहेत ना त्याचे. या त्या गॅसचा पाईप सारखा हे करतोय. चाल, त्यांना पण बोलतोय चला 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 चला, इकडे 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 इकडे. हे पाणी प्यायचं ना तुला, पाणी प्यायचं ना, पाणी प्यायचं का? नवीन जागा आहे ना त्याला, एकदम नवीन नवीन झालंय सगळं. गाडी जाणार नाही बाळा कुठं, नको घाबरूच एवढा. पकडलंय, पट्ट्याला बांधलं की ओढत नेतोय ना, पण पप्पा तिकडे आहेत ना. खाली बस बाळा, खाली बस. हा बसला बसला, ओ माझा बाळा बसला, छान आहे माझा, गुड बॉय आहे, गुड बॉय आहे ना तागुडी, गुड बॉय आहे. नशीब इथं कुठले कुत्रे नाहीत बाजूची, म्हणजे आजूबाजूचे स्ट्रीट डॉग नाही आहेत त्यामुळे, नाही तर टायगरने अजून हंगामाच घातला असता इथं. आता हे तिकडे गाडी जरा पुढं मागं घेतील तर हा जाणार आहे तिथं. त्याला भीती वाटते की पप्पा गाडी सोडून आम्हाला जात आहेत का काय कुठं, तिथेच आम्हाला सोडून जात आहेत. किती शाण्याला समजतंय, किती हुशार असतात ना हे प्राणी. या इकडं, गेला पळत तिथे. गाड्या येत आहे तिकडे, या. याला इथंच सोडून जावा, सोडा याला इथंच, राहू दे याला इथंच, भरू दे इथं गॅस भरत बस यांच्या बरोबर. हा यांच्या बरोबर राहा इथं. राहतो का? राहतो. गाडी जरा मागं घेतली तर किती रडत रडत बसलाय. गाडी खोला आणि मला गाडीत बसू द्या लवकर. हा बसू द्या गाडीत मला.
अरे गाडीला स्क्रॅच पडतील काय
टायगरला कुठे कळतंय तेवढं, टायगरला वाटतंय मला चालले इथं सोडून, आता ये घरी नेत नाहीत.
जावळ बोला.
टायगरची नाटकं. जा गाडीच्या खाली जाऊन बस. अरे जाशील खरंच, नको जाऊस. हे बरा युट्यूबर आहे ना, व्हिडिओ बनवायला लागतात त्याचे, मग ते बाहेर गेल्यावर सगळं दाखवायला लागतं ना. युट्यूबला चॅनल आहे त्याचा, the German.
The German.
हा त्यांना बघतोय कुठे गेले, फिरून आला परत. या या इकडून दरवाजा उघडते या. तागुडी हा या, पायपाला नको काय करू, गॅस नाही जाणार.
गॅस नको भरायला गाडीत, गाडी कशी चालणार? हा बघतोय कसा वाकून <laughs> त्या बघ यांना तिकडून बघतोय बरोबर. आहेत का गेलेत, मला नेता आहेत का नाही. बस खाली, बस बस खाली. हा बसा बसा. आज त्याला मम्मा नकोय, त्याला पप्पा पाहिजेत, पप्पा सोडून जातील म्हणतोय. ए ए ए बाबा <laughs> नाही नाही नाही, काय नाही करणार, कुछ नहीं करेगा, मत डरो, खाली बास लेंगा हो. ए चल चल आपल्या गाडीत या. टायगर या या इकडून या, या इकडं, चल या इकडं या. हे लोक घाबरतात, चल या, जा बस जा, हा जा बस. हे बघ इकडून या, हे बघ या या, हा जा जा बस. एवढी भीती वाटते त्याला, मला सोडून जातायत काय. हा बसा, बसला, बस खाली बस बस. नाही येणार उलटी सोन्या, नाही येणार आता, खाली बस, बसा बस. उलटी आली की टायगर असं जाऊन त्या सीटला चिटकून बसतो. हा बस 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 बसा बसा. हा कुणाचं बाळ ग, बस बस. झोपत पण नाही माझं सोन्या. तर गाव आलं ना, आपण घरी गेलो ना की मग पाणी प्यायचे. हा चला आता हॉटेल आलंय, हॉटेलमध्ये आता नाश्ता वगैरे करतो आम्ही. टायगरला पण थोडंसं पाणी पाजते. इकडे या इकडे या. आले आले पप्पा, आले आले आले. चल तिकडे जाऊ नको, इकडे ये. नो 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 नो. पाणी प्यायचं आहे ना तुला? पाणी प्यायचं आहे ना? चल आतमध्ये जाऊया, चल पाणी प्यायला. त्यांना यायला थांबलाय बघ कसा. फिरू द्या, येईल फिरून फिरून. चल इकडे इकडे, हा इकडे जायचं. थांब, हात धुवून, हात नाही धुवायचे. पाणी प्यायचं ना तुला? पाणी प्यायचं आहे ना?
चलिए.
चल या या इकडं या. इकडे इकडे इकडं, तिकडे नाही, चल इकडे या इकडे या इकडे या. थांब.
टायगर आहे इथं. टायगरनी पिलाय पाणी. हे बघा, एवढे बाटलीच दिले त्याला, अर्धी पिलं तरी पण अर्धीच्या वर आहे. बाऊल इथे लपून ठेवलाय. बाऊल शोधतोय टायगर कुठे गेलाय, सारखा पाणी मागतोय ते बघा, बघतोय इकडे तिकडं कुठे गेलाय पाण्याचं बाऊल शोधतोय ते बघा. आता इकडून गेला, हे बघा इकडं आला आहे ना. अजून मागतोय, अजून मागतोय. गो माझं सोनं, बस झालं तागुली, बस झाली, बस झाली, जास्त नाही प्यायची टायगर, शाणा आहेस ना, बस झालं, जास्त नाही प्यायचं, मग उलटी होईल ना गाडीमध्ये. चल ये इकडं, या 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 इकडं, चल या इथे, या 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 लवकर ये इकडे, ये इकडे टायगर, इधर आ. चल चल चल, कम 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 कम. गोड माझं सोनं आहे, माझं गुड्डू बॉय. बसा खाली, चल खाली बस, इथं हवा लागते ना. बस झालं, पाणी नाही. तो पाणी मागतोय सारखा, पाणी दे पाणी दे करतोय, पण आता परत पाणी पिईल आणि परत गाडीत उलटी करेल. आतापर्यंत चार वेळा उलट्या केल्यात आणि सगळं पोटातलं बाहेर आलंय. घरी गेलो पिऊ, आता एक तासाची रनिंग राहिले फक्त, मग घरी गेलो पिऊ. हा बस बस खाली. तागुडी, ए तागुली कुठे गेले रे? इबक, अरे इबक. <laughs> तागुली, तागुलीने उलटी करून करून खलाप केलंय सगळं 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 अंग खलाप करून घेतलं माझ्या बापलीनी, है ना. हं? पाणी पियाला आला, पाणी पियाला आला परत. घरी गेल्यावर जास्त पाणी, सारखा बाऊल जवळ जाऊ नकोस. बस झालं, जास्त पाणी नाही प्यायचं, मग परत उलटी होईल. अजून एक तास चालायचं आपल्याला गाडीतून. हा तिकडं नको, बांधून ठेवलंय बेल्टनी. हे बघा पाणी मागते. हो बस बस सोन्या बस, जास्त नको. मला माहिती आहे आता हे पाणी पिलंय ते पण तू बाहेर काढणार आहेस, त्यामुळे थोडं थोडं पाणी प्यायचं, जास्त नाही प्यायचं बाबुडी.